नमस्कार मित्रांनो, कसे आहात? नक्की तुम्ही खूप छान असाल. मी तुमचा सचिन वैद्य आपला मराठी यूट्यूब चॅनल Alibagkar Sachuमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज गणेशोत्सव आहे. तर आपल्याकडे सिद्धिविनायक मंदिर आहे, तिकडे गणेशोत्सव साजरा केला जातो आणि हे यंदाचं 50वं वर्ष आहे. तर आपण तिकडे जाणार आहोत आणि छोटीशी व्हिडिओ बनवणार आहोत. तो व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि जर व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ता जाऊन बेल आयकॉनवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हे देवा गणराया वंदितो तुला, नाम तुझे घेतो मुखान. मोरया मोरया तुझी सहारा, आधार दाता तू आसरा. देवा आलोय आम्ही तुम्हा शरण, देवा आलोय आम्ही तुम्हा शरण. करीतो तुम्हा नमन बाप्पा, करीतो तुम्हा नमन. तुझ्या कृपेची बरसू दे माया, झोली भरू दे सुखान. पीडा टलू दे तिडा सुटू दे, नाम तुझे घेतो मुखान.
बाप्पा तुम्ही विघ्न विनाशक, बाप्पा तुम्ही दुःख निवारक, सुखकारक सुखदायक शिवगौरी नंदना. बाप्पा तुम्ही विघ्न विनाशक, बाप्पा तुम्ही दुःख निवारक, सुखकारक सुखदायक शिवगौरी नंदना.
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून. मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला. शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आस.